उद्देश म्हणजे असं काहीच नाही पहिलं पूर्वीपासूनच मला ते काहीतरी म्हणजे गोरगरी दा, दानधर्म करण्याची आवड असल्यामुळे मी हे आज तुम्हाला नवीन वाटलं तुमच्या तालुक्यामध्ये सुरुवात केले म्हणजे अर्धापूरमध्ये झालं भोकरमध्ये मध्ये माझं भूतखेडमध्ये गोरगरीबासाठी प्रत्येक वेळेस काही ना काही आपण पुन्हा फुलाची पाकळी देवा म्हणून आपण ते प्रत्येक वेळेस धार्मिक कामं करता त्या उद्देशानं कुठेतरी आज मुदखेड तालुक्याच्या बाहेर आपण निघायला पाहिजे म्हणून मुदखेड तालुका भोकर तालुका आणि अर्धापूर तालुक्यामध्ये तिन्ही जागी गोरगरीब विद्यार्थी असतात त्यांना वया मिळत नाहीत पेन मिळत नाहीत त्या दृष्टिकोनातून ना आपलं कार्य उद्देश उद्देशाचा दुसरं बोलतोय आपण जे हे कार्य चालू केलेले आहे तर जनतेमध्ये अशी चर्चा आहे दुस की विधानसभेच्या तोंडावर हे काम चालू केलेलं आहे विधानसभा जवळपास म्हणजे आता सुरुवात झाली माझं आता हे कार्य जवळपास तीन चार वर्षापासून माझे काही आता माझ्या तालुक्यामध्ये आता कोणी एखादे वारला असेल त्यांना बाबा आर्थिक मदत करणे विधवा बाया असतील विधवा बायाला मी जे हे करायचं आता हे प्रत्येक गोष्टी केलेल्या आहे आता हे आपण उमेदवारी मागणं आणि हे करणं आता लोकांचं म्हणजे पोटस उठाय की बाबा हे या टाईमलाच का तालु माझ्या तालुक्यामध्ये कार्य झालेलं की का तुमच्या तालुक्यामध्ये माहिती नसल्या मुळे काही जणांचं तसं तुमच्या पालिकेमध्ये सामाजिक चळवळ ही मोठ्या प्रमाणात आहे जे तुमच्या वाढदिवसाने मिळते मोठी महिलांसाठी भेट वस्तू दिली आहे त्या भेट वस्तूसाठी तुमच्या ग्रामीण भागामध्ये उत्कृष्ट तालुक्यात तुमच्या नावाने चळवळ आहे तुमचं काम सर्वच उत्कृष्ट तालुक्यामध्ये चांगलं मानले जाते तसंच हे कार्य आमच्या अर्धापूर असो भोकर असो हे कार्य करत त्यापर्यंत पोहोचेल नाही आपण आता पहिलं उत्कृष्ट तालुक्यामध्येच केलं मुदखेड़ तालुक्यात गेल्या वेळेस बी माझा लग्नाचा पंचवीसा वाढदिवस होता दोनशे चाळीस विधवा बायला मी सन्मान केला पुन्हा पुलाची पाकळी देऊन त्यांना समानित केलं त्याच्या अगोदर बी माझ्या गावामध्ये केलेलं आहे आता कुठं आता तंड्यामध्ये आमचं वारलं होतं एक म्हणजे त्यांच्या दोन मुली लग्नाच्या होत्या त्यांना सुद्धा मी घर बांधून दिलेलं आहे पुन्हा मंदिराचा जे विषय प्रत्येक जण माझ्याकडे मंदिराला मंदिराला मी आह म्हणत नाही पण ते भंडार्या असतील प्रत्येक काम आमच्या बुतखेड तालुक्यात कुठेतरी आता बुतखेडच्या बाहेर बी आपण करावं या उद्देशानं आपण इकडे करत आहोत आणि आता हे प्रोग्राम चालू केला म्हणजे दरवर्षी आपलं हे सगळं चालू राहील लक्ष जरी आपल्याला उमेदवारी जरी मिळणार गेली तरी हे सामाजिक कार्य माझे चालूच राहणार सामाजिक कार्य तुम्ही फक्त करणार नाही आता तिन्ही तालुक्यामध्ये मी सामाजिक कार्य करणार हेच काय असंच आता जे माझी सुरुवात झाली प्रत्येक वर्षी माझा हेच कार्यक्रम आहे आता पुढच्या वर्षी विधानसभा जरी झाली तरी प्रत्येक शाळेमध्ये हे जे वयाचा आणि पेलीचा कार्यक्रम आहे हे पुन्हा राबवले जाणार दरवर्षी दरवर्षी राबवण मतदारसंघात प्रतिसाद प्रत्येक मतदारसंघामध्ये चांगला आहे फक्त लोकांची आता मतदारसंघाची काही भावना काही काम झाले नाहीत त्याच्यावर थोडे लोक बोलले आता भोकर मतदारसंघामध्ये आज आपला अर्धापूर आणि मुदखेड भागामध्ये पाण्याची सुविधा झाली माननीय शंकरराव चव्हाण साहेबांनी हे पाणी पाण्याची सुविधा केली त्याच्यानंतर आपण अशोकराव चव्हाण साहेबाला भोकर मतदारसंघातून निवडून दिलं पण हे शेतकऱ्याची हे पाण्याची भोकर तालुक्यामध्ये साहेबांना आतापर्यंत व्यवस्था केली नाही फक्त मागणी शेतकऱ्याची एवढंच तुम्ही काही करा आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्या अशी लोकांची मागणी आहे आणि त्या पद्धतीनं आपण जर आपल्याला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली दिल्लीसम दिल्ली समजा आपण निवडून आलो प्रधान आपण भोकर तालुक्यामध्ये पाणी कसं नेता येईल भोसून लिफ्ट करून आपल्याला भोकर तालुक्यामध्ये पाणी आपल्याला घेऊनच जायचं आणि हे प्रयत्न आपले राहतील काँग्रेस पक्षानं तुम्ही काँग्रेस पक्षाकडे तुम्ही तिकीट मागताय का मुलीसाठी तिकीट मागता माझ्या मुलीसाठी मागा तुम्ही तिकीट माझी मुलगी इंजिनिअरिंग आहे आता ची तयारी चालू आहे मुलीसाठी काँग्रेस पक्षाकडून त्याचा शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न आहे पाण्याचा भोकर तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे व पाण्याची आम्हाला व्यवस्था करा आता पाण्याची व्यवस्था तर हे अगद साई लिफ्ट करून आपल्याला पाणी भोगर तालुक्यामध्ये नेता येते ती व्यवस्था येईल आता मुदखेडच्या भागामध्ये मुदखेड तालुक्यामध्ये फुल शेतीचा जास्त जोर आहे ते एक विषय आलाय आहे पण अर्धापूर तालुक्यामध्ये आपले केळी जास्त उत्पन्न असल्यामुळं इथला एक बस केळीवर संशोधन काहीतरी केलं के पाहिजे तो यायला आहे आणि जास्तीत जास्त आपल्या मतदारसंघामध्ये दोन तालुक्यामध्ये ऊसाचा जो प्रश्न आहे भयंकर अवघड प्रश्न आहे म्हणजे आपण आज ऊस लावालो जवळपास आपला ऊस अठरा महिन्याच्या नंतर तुटल्या जात आहे त्यामुळे शेतकऱ्याची एवढी आर्थिक नुकसान होत आहे की जे एकरी पन्नास टन व्हायचा आज अठरा महिन्याला गेल्याच्या नंतर कुठे एकरी तीस चे उतार याय वीस टन आपल्याला एकरी उतार कमी यायला हे लेट झाल्यामुळं तेच जर बारा महिन्यामध्ये गेला तर जवळपास वीस टनाचे जर आपण पैसे म्हणलं तर पन्नास हजार एकरी शेतकरीचे पन्नास हजार रुपये नुकसान होईल हे का नुकसान होत आहे आता हे बरेच शेतकऱ्याला काही गोष्टी त्याच्यामध्ये समजल्या आपण सतत एका माणसावर जबाबदारी पूर्ण टाकली त्याचे व्यवहार ज्या झाले त्यांना एकतर कारखान्याकडे बघता येत नाही एकतर मतदारसंघात बी बघता येणं चले पुन्हा त्याचे एजन्सी असं हे झाल्यामुळं ते व्याप वाल्यामुळं त्या हे शेतकऱ्याचे नुसकार आहेत कुठंतरी व्याप करण्यासाठी भोकरच्या मतदार जनतेनं यावेळेस काही की भोकर मतदारसंघातला नवीन इंजिनियर उमेदवार माझे मुलगी दामिनी दादा रोडेगे यांना पक्षाने तिकीट दिल्यास जास्तीत जास्त मतदारांना निवडून द्यावं जेणेकरून आपल्याला कारखान्यामध्ये सुद्धा कसा शेतकऱ्याचा फायदा करता येईल त्या पद्धतीने आपण फायदा करू मतदारसंघाची

त्याने चाळीस वर्षापासून सत्ता भोगवल्याच्या नंतर त्यांना गाठी भेटी घ्यायचा काही प्रश्नच येऊ नये जर विकास केला असेल खरोखर जनतेचे काम केले असते तर घरी बसून निवडून देतील एवढी मेहनत कशाला करावी लागेल त्यांना त्यांना एक धास्के पडले की आपण कुठंतरी प्रत्येक मतदारसंघाला आपण आतापर्यंत बनवलो याही वेळेस बनवून ह्या दृष्टिकोनातून त्यांना आता प्रचार करायला जनता भोकर मतदारसंघातली जनता अजिबात त्या आता भूलतापाला बोळी पडणार नाही बेरोजगार तरुण अनेक जिल्ह्यात रोजगारासाठी जातात त्यांना रोजगार मिळावा आपली आपण त्यांना रोजगार देणार का मतदारसंघात विषय कसा आपल्या भोकरला एम आय सी जवळपास पंधरा वर्ष झालं मंजूर आतापर्यंत ती चालू झाली भोकरमध्ये एम आय सी आपण निवडून आल्याच्या नंतर पहिल्या प्रधान यांना आपण एम आय सी सुरुवात करू एम आय सी तिथं सुरुवात केलं मतदारसंघामध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार आपले बेरोजगार तिथं कामाला लागतील त्याच्यानंतर मुख्यलात सुद्धा आपल्या डोंगावला मजूर हे झालेले आहे डोंडगावचंही अजून एम आय डी काही प्रश्न मार्ग ला। लागला लावला नाही आत्तापर्यंतच्या राजकारण्याच्यामुळे तिथल्या एम आय डी सीचा आपण प्रश्न मार्ग लावून तिथेही काही हे लागतं बेरोजगार ला लोकं तिथेही सुद्धा कामाला लागतील त्या पद्धतीनं जसं जसं आपल्याला एक एक झाल्याच्यानंतर त्या टप्प्यानं आपल्या मतदारसंघातील लोक इथं पुन्हा किंवा मुंबई इकडे जाण्यापेक्षा आपल्याच मतदारसंघामध्ये कसं आपल्याला जास्तीत जास्त रोजगार निर्मिती करता येईल त्या पद्धतीने आपण आप निर्मिती करू शेतकऱ्यांना दोन ते तीन वर्ष झालं पीक मिळालं नाही त्याबद्दल आपलं काय धोरण आता याच्यामध्ये कसं झालंय आपण सतत एकाच माणसाला निवडून दिल्यामुळं त्यांचं मतदारसंघावर दुर्लक्ष झालेलं आहे त्याच्यामुळं त्यांना मतदारसंघामध्ये जे आपले शेतकरी आहे त्यांना पीक किंवा मिळाला काय न मिळाला काय त्यांचे म्हणजे अजिबात त्यांना काही म्हणजे परवडच नाही त्यामुळं आता जास्तीत जास्त आपण हे झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला कसा पीक विमा मिळता येईल काय नाही त्याचा पाठपुरावा करू आपण शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणाने आपण उभं कोण हे काँग्रेस पक्षानं आता जी आमची सात आठ जणांची मागणी आहे आठ जणांपैकी कोणाने काँग्रेस पक्षाने उमेदवारी देऊ द्या त्याच्या पाठीमागं खंबीरपणे मी उभं टाकणार मला जरी नाही मिळाली पप्पू पाटला जरी मिळाली तरी चालते किंवा रावणगावकरला मिळाल तर चालते भोसेकरला मिळाले तरी कोणीही कॅन्डिडेटला आमच्या उमेदवारी मिळू द्या त्याच्या पाठीमागं शंभर टक्के आम्ही काँग्रेस पक्षासोबत आहोत आणि काँग्रेस पक्षातच काम करतो